नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेकडून अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. याबाबत सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. राज्य परीक्षा परिषदेमार्फत सध्या नवीन शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET परीक्षा घेण्याची जोरदार तयारी करण्यात येत आहे. नोव्हेंबर महिन्यात 23 तारखेला संबंधित परीक्षा ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येणार असल्याची माहिती राज्य परीक्षा परिषदेतील अधिकाऱ्यांनी दिली आहे. राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीसाठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित, विना अनुदानित, कायम विना अनुदानित आदी शाळांमध्ये शिक्षणसेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना TET उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. त्यासाठी परीक्षा परिषदेकडून दरवर्षी संबंधित परीक्षा ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येत आहे. TET परीक्षेचा अर्ज उमेदवारांना ऑनलाईन भरावा लागणार आहे, परंतु संबंधित अर्ज भरत असताना त्यांना अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे अर्ज बिनचूक असावा यासाठी सर्व काळजी घेण्यात येत आहे. येत्या काही दिवसांमध्ये TET परीक्षेचे अर्ज भरण्यापासून ते परीक्षेपर्यंत संपूर्ण वेळापत्रक जाहीर करण्यात येणार आहे. तर अनुत्तीर्ण उमेदवारांना संधी. सर्वोच्च न्यायालयाने नुकतेच शिक्षकी सेवेत असलेल्या परंतु TET अनुत्तीर्ण उमेदवारांना TET परीक्षा उत्तीर्ण होण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच TET उत्तीर्ण न झाल्यास त्यांना स्वेच्छानिवृत्ती देऊन त्यांच्या जागेवर TET उत्तीर्ण उमेदवारांना संधी देण्यासंदर्भात सुतोवाच केले आहे. या संदर्भात पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आली आहे, परंतु शिक्षकी पेशातील संबंधित उमेदवारांना नोव्हेंबर महिन्यात होणारी TET परीक्षा उत्तीर्ण होण्याची एक चांगली संधी निर्माण झाल्याचे स्पष्ट झाले आहे. डॉक्टर नंदकुमार बेडसे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद. राज्य परीक्षा परिषदेकडून येत्या 23 नोव्हेंबरला राज्यात TET परीक्षा घेण्याचे नियोजन करण्यात येत आहे. त्या संदर्भातील पूर्वतयारी सुरू असून येत्या काही दिवसांमध्ये परीक्षेसंदर्भातील संपूर्ण वेळापत्रक जाहीर करण्यात येईल आणि त्यानुसार राज्यात ऑफलाईन पद्धतीने परीक्षा पार पडणार आहेत.